नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
जागतिक आदिवासी दिन, जागतिक मूल निवासी. तर आजचा मूळ निवासी दिनानिमित्त किंवा आदिवासी दिनानिमित्त जो काही कार्यक्रम ऑर्गनाईज झालाय, जो काही कार्यक्रम झालेला आहे, तर सगळ्या मूल निवासींचा एक प्रकारचा एक गठ्ठा, एक आपण एकमेकांमधून काहीतरी घेऊन ते की आपले हक्क काय आहेत? एक प्रकारचा वेगळा आपला अधिकार आपला समजतोय, आपल्याला सगळे एकत्र येऊन ते करतोय. यावेळेस युनायटेड नेशननी जो काही आदिवासी दिन साजरा करायला सांगितला 9 ऑगस्टचा 1994 पासूनचा, तर यावेळेस तर अलगाव म्हणजे आपल्याला अलिप्तता पाहिजे, आपल्याला यांच्यामध्ये जायचं नाही, यांच्यापासून आम्हाला जर वाटलं तर आम्ही एक त्यांच्याशी संपर्क साधू, अशा प्रकारचं त्यांचं स्लोगन आहे की बाबा आम्ही वेगळं आहेत, क्वारंटाईन आहोत, आमच्या सगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, आम्हाला वाटलं आम्ही आमचं हेल्थ, आमचं एज्युकेशन, आमच्या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या लेवलच्या ठेवलेल्या आहेत. हे सगळं असताना ह्या सगळ्याचे मालक, मूळ मालक आपण आहोत, याची जाणीव झाल्यानंतर जो संघर्ष आपण करतो आहोत, या संघर्षामध्ये मला कौतुक वाटतं प्राची मॅडमचं, मला खूपच अभिमान वाटतो दाभाडे सरांचा की त्यांनी अत्यंत मुद्देसूदपणे इतका अभ्यास करून, आपल्या ते अभ्यास करणार लोक कमी नाही, इतका अभ्यास करून व्यवस्थित बजेटची जी चिरफाड केलेली आहे. मला मला म्हणजे सगळ्यांनाच आनंद वाटतो, मला सार्थ अभिमान आहे या गोष्टीचा की एवढ्या प्रकारे आपला अधिकार आपण मिळवायचा आणि त्याच्याही पुढची गोष्ट, तो अधिकार कसा डावलला जातो याचा पूर्ण अभ्यास प्राची मॅडमनी केला आहे आणि त्याच्यावरचे जे काही उपाय आहेत ते दाभाडे सरांनी अतिशय सुंदरपणे सांगितले.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.